अपना घर छोड़कर सरहद को अपना ठिकाना बना लिया. अपना घर छोड़कर सरहद को अपना ठिकाना बना लिया. जान हथेली पे लेकर देश की हिफाजत को अपना धर्म बना लिया. देश की हिफाजत को अपना धर्म बना लिया. ही कहाणी आहे मित्रांनो, जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खेडगावच्या 2017 साली सैन्यामध्ये भरती झालेल्या मनोज पाटील यांची. मनोज पाटीलचं नेमकंच लग्न झालं होतं. 5 मे 2025 रोजी लग्न आणि 7 मेला भारत पाकिस्तानमध्ये सुरू असलेल्या युद्धजन्य परिस्थितीसाठी देशसेवेसाठी कर्तव्यावर बोलावून आलं आणि हातावरली मेहंदीही निघाली नव्हती, अंगाची हळदही निघाली नव्हती. अशा परिस्थितीमध्ये आपली पत्नी यामिनीला सोडून मनोज पाटील यांनी देशसेवासाठी कूच केलं. हा video social media, print media, electronic media या सगळ्या मीडियांवरती फार व्हायरल होत होता. मलाही राहवलं नाही आणि निश्चित आपण यावर बोललं पाहिजे. आपल्या सैनिकांचा आत्मविश्वास आपण सर्वांनी वाढवला पाहिजे, कारण ते डोळ्यात तेल घालून आपलं कर्तव्य करत असतात. तर आपण देशामध्ये राहून सुद्धा आपण त्यांना सपोर्ट केला पाहिजे, त्यांना सॅल्यूट केला पाहिजे, त्यांचं मनोधैर्य आपण वाढवलं पाहिजे. याच उद्देशाने आजचा हा व्हिडिओ मी बनवत आहे. खरं तर आतापर्यंत भारत आणि पाकिस्तानामध्ये चार वेळा युद्ध झाले आणि चार वेळा युद्ध झाल्यानंतर प्रत्येक युद्धामध्ये भारताने नापाक पाकिस्तानचे मनसुबे उधळून लावले. 22 मे 2025 रोजी काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटनासाठी गेलेल्या 27 लोकांचा, निष्पाप लोकांचा पाकिस्तानातून घुसखोरी करून आलेल्या अतिरेक्यांनी हमला करून, "बता तेरा धर्म कौन सा है, तू हिंदू या मुसलमान है?" असं म्हणत, जर हिंदू असेल तर अशा लोकांवर गोळीबार करून 27 लोकांचे बळी घेतले. खरं तर भारत हा शांतताप्रिय देश, भारत हा जगाला शांतता देणारा देश. आतापर्यंत भारताने स्वतःहून कोणावरही कधीही आक्रमण केलं नाही, असा हा शांतताप्रिय देश असणारा, परंतु या शांतताप्रिय देशाला नेहमीच नापाक पाकिस्तान नेहमीच शांतता भंग करण्यासाठी आतंकवादी हमले, आतंकवादी कारवाया करत असतो. आतापर्यंत भारत पाकिस्तानमध्ये चार वेळा युद्ध झालं आणि हे चार वेळा युद्ध बघण्या अगोदर आपल्याला नेमकं भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये नेहमी हे युद्ध का होतं याची पार्श्वभूमी बघणं गरजेचं आहे. यासाठी आपल्याला पाठीमागे जावं लागेल. 1905 साली भारतामध्ये इंडिया ईस्ट कंपनीचं सरकार होतं आणि या ब्रिटिश सरकारने 1905 साली बंगाल प्रांताची धार्मिक कारणावरून फाळणी केली आणि तेव्हापासून खऱ्या अर्थाने हिंदू आणि मुस्लिम हा वाद पेटला. हा वाद पेटवण्यामध्ये ब्रिटिशांचा मोठा हात आहे. त्यावेळेसची धार्मिक परिस्थिती, राजकीय परिस्थिती आणि इतर काही गोष्टी याला कारणीभूत आहेत. आणि त्यामध्ये इंग्रजांची डिवाइड अँड रूल, फोडा आणि राज्य करा ही नीतीसुद्धा अतिशय महत्त्वाची आहे. आणि याच्या अंतर्गत त्यांनी 1905ला बंगाल प्रांताची फाळणी केली आणि तेव्हापासून हिंदूला शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये वेगळं प्राधान्य, मुस्लिमांना वेगळं प्राधान्य अशा प्रकारचा भेदभाव ब्रिटिशांनी चालू केला. कारण त्या काळामध्ये संपूर्ण भारतीय स्वातंत्र्याची मागणी जोर धरू लागली आणि हे कुठेतरी ब्रिटिशांना परवडणारं नव्हतं. कारण भारत जागा होत आहे, हिंदुस्थानचे लोक जागे होत आहेत, स्वातंत्र्य मागतायत, हे कुठेतरी त्यांना खटकत होतं आणि म्हणून त्यांनी ही डिवाइड अँड रूल ही नीती अवलंबण्यास सुरुवात केली. आणि मग 1906 साली ढाका येथे अलामा इक्बाल नावाच्या मुस्लिम नेत्याने भारतीय मुस्लिम लीग नावाच्या पक्षाची स्थापना केली आणि इथून खऱ्या अर्थाने मुस्लिम आणि हिंदू यांच्यामध्ये कट्टरता निर्माण झाली. पुढे चालून या मुस्लिम लीगचे अध्यक्ष महमद अली जिना हे झाले आणि त्यांनी तर या मुस्लिम आणि हिंदूच्या वादाला एक वेगळी किनार निर्माण केली, कट्टरता निर्माण केली आणि त्यांनी भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या पूर्वी आम्हालाही सेपरेट मुस्लिम राज्य निर्माण करायचं आहे, आम्हालाही सेपरेट मुस्लिम देश निर्माण करायचा आहे असं ठणकावून ते सांगू लागले. ब्रिटिश सरकारकडे ते मागणी करू लागले आणि मग नाईलाजाने ब्रिटिश सरकारसुद्धा त्यांनासुद्धा इथे देशामध्ये भारत हा उपखंड, आताचा भारत, आताचा पाकिस्तान आणि आताचा बांगलादेश मिळून भारतीय उपखंड होता आणि ब्रिटिशांना याचे सुद्धा तुकडे करायचे होते. आणि म्हणून त्यांनी महम्मद अली जिन्नाला त्यांच्या मागणीला आणि त्यांच्या संपूर्ण एकूण कारकिर्दीला थोडंसं महत्त्व दिलं आणि त्यांच्या मागणीला मग आणखीनच जोर धरला. आणि म्हणून 14 ऑगस्ट 1947ला पाकिस्तान हा स्वतंत्र राष्ट्र निर्माण करण्यात आलं आणि 15 ऑगस्ट 1947ला भारत हे स्वतंत्र राष्ट्र निर्माण करण्यात आलं. भारत हा धर्मनिरपेक्ष देश, परंतु पाकिस्तान हा इस्लामिक देश म्हणून जगभर त्याची ओळख आहे. 18 जुलै 1947 रोजी ब्रिटिश संसदेने कायदा केला आणि भारताला स्वातंत्र्य देण्याचा कायदा पारित करून 14 ऑगस्ट 1947ला पाकिस्तान तर 15 ऑगस्ट 1947ला भारताला स्वातंत्र्य दिलं. 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य जेव्हा भारताला मिळालं त्यावेळेस दिल्लीच्या लाल किल्ल्यावरून देशाचे पहिले पंतप्रधान म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू यांनी शपथ घेतली, तर देशाचे पहिले राष्ट्रपती म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी शपथ घेतली. तर तिकडे 14 ऑगस्ट रोजी पाकिस्तानामध्ये महम्मद अली जिना पाकिस्तानचे पहिले पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. आणि त्यावेळेसपासून भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये अनेक गोष्टीमध्ये वादविवाद छेडत राहिले. खरं तर भारत आणि पाकिस्तानमध्ये पहिले युद्ध झालं ते 1947 आणि 48 याच स्वातंत्र्य मिळाल्या मिळाल्या लगेच त्याच वर्षामध्ये पहिली लढाई झाली. मोहम्मद अली जिनाने द्विराष्ट्रवादाचा सिद्धांत मांडला आणि नकळतपणे तत्कालीन ब्रिटिश सरकारने त्याला मान्यता दिली आणि म्हणून भारत वेगळा देश निर्माण झाला आणि पाकिस्तान हा वेगळा देश निर्माण झाला. त्यावेळेस ब्रिटिश सरकारने भारतामध्ये असणारे 565 संस्थान यांना एक वेगळा अधिकार दिला. त्यांनी एक मुभा दिली की जर तुम्हाला भारतामध्ये जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता किंवा तुम्ही पाकिस्तानात जाऊ शकता किंवा तुम्ही सेपरेट तुमचं तुम्हाला संस्थान तुम्ही अबाधित ठेवू शकता. आणि याच्या अंतर्गत त्या तत्कालीन काश्मीर संस्थान, हैदराबाद संस्थान अशा काही संस्थानांनी भारतामध्येही ते विलीन झाले नाही आणि पाकिस्तानातही ते विलीन झाले नाही. आणि खरा कळीचा मुद्दा इथून सुरू होतो. पाकिस्तान आणि भारत यांच्या सीमेवर असलेलं हे काश्मीर हे संस्थान त्यावेळेस भारतात विलीन झालं नाही आणि म्हणून मग काश्मीर कोणाचं यावरून सतत वाद, सतत युद्ध या दोन देशामध्ये सुरू झाले. तुम्हाला सांगितलं की 1947-48 साली पहिलं भारत पाकिस्तान युद्ध झालं, तेही या काश्मीर मुद्द्यावरून, काश्मीर नेमका कोणाचा. आणि त्यावेळेस दुसरं युद्ध 1965 साली झालं, तेही या काश्मीर मुद्द्यावरूनच झालं. त्यावेळेस सुद्धा पाकिस्तानला करारी हार पत्करावी लागली. तिसरं युद्ध झालं 1971 साली. हे युद्ध भारत पाकिस्तान या दोन राष्ट्रामध्ये झालं, परंतु याचं कारण वेगळं होतं. याचं कारण काश्मीर नसून त्यावेळेस पाकिस्तानचे दोन भाग होते, एक पूर्व पाकिस्तान आणि एक पश्चिम पाकिस्तान. आणि मग पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तानच्या मध्ये भारत होता, मध्ये हिंदुस्थान होता आणि या दोन्हीकडूनही मुस्लिम राष्ट्र आणि मध्ये हिंदुस्थान, त्यामुळे काहीसं त्रासदायक वातावरण निर्माण झालं होतं भारतासाठी. आणि म्हणून मग पूर्व पाकिस्तान स्वतंत्र देशासाठी मागणी करत होतं आणि पश्चिम पाकिस्तान त्याला मान्यता देत नव्हतं. मग भारताने त्यामध्ये सहकार्य केलं आणि मग 1971मध्ये पूर्व पाकिस्तान न राहता ते स्वातंत्र्य त्यांना मिळालं त्या देशाला आणि त्या देशाचं नाव बांगलादेश हे पडलं आणि तेव्हापासून बांगलादेशाची निर्मिती झाली. म्हणून सन 1947-48ला पहिलं युद्ध काश्मीरसाठी, सन 1965ला दुसरं युद्ध काश्मीरसाठीच, तिसरं युद्ध 1971मध्ये बांगलादेश निर्मितीसाठी आणि चौथं युद्ध भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये झालं ते 1999 साली कारगिल युद्ध म्हणून प्रसिद्ध आहे. त्यावेळेस सुद्धा भारतीय सैन्यांनी करारा जबाब देऊन पाकिस्तानला पिटाळून लावलं होतं आणि त्यावेळेससुद्धा भारताची मोठी जीत झाली होती. परंतु नेहमीच पाकिस्तान भारताच्या विरुद्ध कारवाया करत आलेला आहे, नेहमीच दहशतवाद्यांना पोषत आले. भारतीयांचा लढा हा पाकिस्तानशी नाही, पाकिस्तानमध्ये असणाऱ्या दहशतवाद्यांशी आहे. भारताचा लढा हा मुस्लिम लोकांशी नाही, तर भारताचा लढा हा दहशतवाद पोसणाऱ्या लोकांशी आहे. आणि म्हणून पाकिस्तान नेहमीच जगाला दहशतवादी निर्यात करतो, भारत मात्र जगाला अनेक चांगल्या गोष्टी निर्यात करतो, शांतता देतो, अनेक गोष्टी सुविधा पुरवतो. सुखदुःखाच्या प्रसंगी भारत अनेक देशाच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहतो. आणि म्हणून 193 देशापैकी फक्त दोन देशांनी पाकिस्तानना सहकार्य केले. यावेळेस उघड उघड समर्थन दोन देशांनी दिलं पाकिस्तानला. 193 पैकी उघड उघड समर्थन देणारे चीन आणि तुर्किस्तान हे दोन देश वगळता बाकी 191 देशांनी पाकिस्तानला सपोर्ट केला नाही. भारताच्या बाजूने मात्र अनेक राष्ट्र उभी झाली. ज्यावेळेस भारत आणि पाकिस्तानची फाळणी केली, भारत वेगळं राष्ट्र आणि पाकिस्तान वेगळं राष्ट्र निर्माण झालं, त्यावेळेस सर सिरिल रेडक्लिफ नावाचे सद्गृहस्थ ब्रिटनहून भारतात आले. त्यांना भारत आणि पाकिस्तानची कुठलीही पार्श्वभूमी माहीत नव्हती, परंतु ते सरहद्द निश्चित करण्यासाठी, दोन देशादरम्यानच्या सीमा निश्चित करण्यासाठी भारतात आले आणि त्यांनी भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 2 दिवसांनी म्हणजेच 17 ऑगस्ट 1947 रोजी दोन देशामधील सीमारेषा आखून दिली आणि त्याच सीमारेषेला आजही रेडक्लिफ लाईन किंवा रेडक्लिफ रेषा असं संबोधलं जातं. मग या भारत पाकिस्तानच्या फाळणीने आम्हाला काय मिळालं? तर आम्हाला मिळाले दोन देशामध्ये अनेक वेळाचे युद्ध, आम्हाला मिळाली आतंकवाद आणि अनेक अशासारख्या दुःखदायक गोष्टी मिळाल्या. खरं तर भारत पाकिस्तान ही त्यावेळेसची जगातली फार मोठी घडामोड होती फाळणी म्हणजे. आणि या गोष्टीमुळे असं म्हटलं जातं की त्यावेळेस जवळपास
1 कोटी 45 लाख लोकांनी स्थलांतर केले.
म्हणजेच दोन देश वेगळे झाल्यामुळे खास करून तीन धर्मांना फार मोठं नुकसान सहन करावं लागलं. त्यामध्ये हिंदू, मुस्लिम आणि शीख बांधवांना फार मोठ्या प्रमाणामध्ये झळ सहन करावी लागली. ज्यावेळेस दोन राष्ट्रांची फाळणी झाली, पाकिस्तान बनलं, भारत बनला, त्यावेळेस असं ठरलं की भारत अर्थात हिंदुस्थान हे हिंदू लोकांचं राष्ट्र आणि पाकिस्तान हे मुस्लिम लोकांचं राष्ट्र.
असं म्हणून ठरवण्यात आलं. आणि मग भारतात राहणाऱ्या मुस्लिमांना त्यांच्या देशात जाण्यासाठी रिफ्युजी स्पेशल ट्रेन नावाची ट्रेन चालवण्यात आली. या ट्रेनच्या माध्यमातून लाखो लोक भारतातून पाकिस्तानामध्ये आणि पाकिस्तानातून भारतात ये जा करू लागले. साधारणतः वृद्ध, महिला, बालके, तरुण, 10 ते 20 लाख लोक या स्थलांतरामध्ये, या जातीय दंगलीमध्ये वारल्याची नोंद साधारणतः आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता की भारत आणि पाकिस्तान फाळणी झाली आणि अनेक लोकांचे घरदारं, गुरेढोरं, संपत्ती, जमीन, जायदाद, शेती सगळं सोडून त्यांना स्थलांतर करावं लागलं. आणि या गोष्टीचा कुठेतरी मनात राग धरून आजही पाकिस्तान नेहमी भारतावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करतो. खरं तर छोटासा असणारा पाकिस्तान भारतापुढे त्याचा कधीही निभाव लागला नाही, कारण भारताची नौसेना, वायुदल आणि भूदल अतिशय सक्षमपणे पाकिस्तानच्या या कारवायांना सक्षमपणे तोंड देतो आणि त्यांना नेहमीच चितपट करतो, नेहमीच त्यांना हार झेलावी लागते. परंतु नापाक पाक नेहमी हरकती करत राहतो आणि भारताची कुरापत करण्याचा प्रयत्न करतो. परंतु या पाकिस्तानला समजत नाही की या जगात कुठल्याही धर्मापेक्षा मानवता हा धर्म सर्वश्रेष्ठ आहे. आपण सगळेजण मानव आहोत आणि मानवतेच्या दृष्टीने आपण वागलं पाहिजे, आपण देशाशी सलूक केला पाहिजे, शांतता आपण स्थापन केली पाहिजे. कारण शांततेनेच जगाचा विकास होणार आहे, शांततेनेच दोन देशांचा विकास होणार आहे, शांततेनेच दोन देश पुढे जाणार आहेत. आत्ताच 2 दिवसामध्ये भारताने पाकिस्तानसोबत हवाई हल्ले केले. 9 ठिकाणी त्यांच्या दहशतवादी कॅम्पवर एकाच दिवशी एअर स्ट्राईक केला आणि दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करण्यात भारताला यश मिळालं. आणि म्हणून पाकिस्तानसुद्धा राहून राहून भारतावर सीज फायर अर्थात शस्त्रसंधीचा करार मोडून अनेक वेळा त्याने फायरिंग करण्याचा प्रयत्न केला, परंतु भारताकडे असणारी अत्याधुनिक एअर डिफेन्स सिस्टीम अर्थात S-400 या सिस्टीमने पाकिस्तानच्या आलेल्या क्षेपणास्त्राला सक्षमपणे परतावून लावलं, हवेतल्या हवेत त्यांना उद्ध्वस्त केलं. आणि म्हणून भारताकडे अतिशय आधुनिक अशी S-400 ही सिस्टीम आहे. आकाश नावाचं भारतीय देशी बनावटीचे क्षेपणास्त्र आहे, त्याने सुद्धा अतिशय सुंदर अशी कामगिरी या 2 दिवसाच्या युद्धामध्ये केली आणि त्याच्या बळावर भारताने विजय मिळवला. आणि आज भारतामधून पाकिस्तानमध्ये 3 महत्त्वाच्या नद्या जातात, चिनाब, सिंधू आणि झेलम. या 3 नद्याचं पाणी जरी अडवलं ना तरी पाकिस्तान भूकमारीने आणि दुष्काळाने तडपून मरेल. किंवा या 3 नद्यातलं पाणी जर आम्ही मोठ्या प्रवाहाने जर पाकिस्तानात सोडलं तर पाकिस्तानात पूरस्थितीसुद्धा निर्माण होईल, याचीसुद्धा पाकिस्तानने नोंद घ्यावी आणि पुन्हा तरी आमच्या भारतीय लोकांच्या, भारताच्या वाट्याला येऊ नये, भारतामध्ये दहशतवादी कारवाया करू नये. आणि म्हणून मला शेवटी जाता जाता आमच्या भारतीय जवानांसाठी म्हणावंसं वाटतं की आओ झुककर सलाम करे उन्हें, आओ झुककर सलाम करे उन्हें, जिनके हिस्से में ये मुकाम आता है. खुशनसीब है वो लोग जिनका लहू देश के काम में आता है, जिनका लहू देश के काम में आता है. आणि म्हणून भारतीयांना आणि भारतीय तिन्ही दलाच्या सैन्यांना माझा मनापासून सलाम आहे, सॅल्यूट आहे. आणखी एक जाता जाता मी विनंती करेन संपूर्ण भारतीयांना की जेव्हा जेव्हा आमचे फौजी ड्युटीवरून, त्यांचं कर्तव्य बजावरून जेव्हा जेव्हा आपल्या गावात येतील, आपल्या शहरात येतील, तेव्हा तेव्हा त्यांना एक मान सन्मान देत चला. जर ते आपल्यासोबत कधी ट्रेननं प्रवास करत असतील तर त्यांना बसण्यासाठी जागा द्या, त्यांच्याशी आदराने बोला. जर कधी बसनं प्रवास करत असतील तर त्यांना जागा द्या, त्यांच्याशी आदराने बोला आणि वेगवेगळ्या ठिकाणी ते कार्यक्रमाला बोलून त्यांचा मान सन्मान करा, त्यांना सलाम करा. कारण आज देशाची सीमा डोळ्यात तेल घालून ते रात्रंदिवस राखतायत आणि आज त्यांच्यामुळे आम्ही भारतामध्ये अतिशय छान प्रकारची झोप घेऊ शकतो, अतिशय छान प्रकारचं संरक्षण ते करतायत. म्हणून भारतीय तिन्ही दलाच्या सैन्यांना माझा सलाम आहे, माझा सॅल्यूट आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय जवान.